जगदंबेला माझ्या आई अंबेला माझ्या आवडते कमळाचे फूल फूल, आवडते कमळाचे फूल. आई आली सिंहावर बसून, सिंहावर बसून आली सिंहावर बसून, हाती घेऊन त्रिशूल, हाती घेऊन त्रिशूल, शूल शूल, आवडते कमळाचे फूल फूल, आवडते कमळाचे फूल. भक्त म्हणती महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी म्हणती महिषासुरमर्दिनी, दैत्यांना चाटवली धूळ, दैत्यांना चाटवली धूळ धूळ धूळ, आवडते कमळाचे फूल फूल. आत्मसावे भक्त जोगवा मागती, जोगवा मागती भक्त जोगवा मागती, कपाळी कुंकू शोभे लाल, कपाळी कुंकू शोभे लाल लाल लाल, आवडते कमळाचे फूल फूल, आवडते कमळाचे फूल.